राज्याच्या काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब.
आजच्या या प्रचंड जनसमुदायाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राहुलजी गांधी, महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय नानाभाऊजी पटोले, माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतरावजी पाटील, आपले विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, उपस्थित असलेले आपल्या सर्व तिन्ही पक्षांचे आणि मित्र पक्षांचे सर्व नेते, सर्व बंधू आणि भगिनी, आजचा हा प्रचंड जनसमुदाय पाहिल्यानंतर काँग्रेसच्या पाठीशी आपण भक्कम उभे आहात आणि प्रचंड विजय हा काँग्रेसचा होणार हे आता निश्चित झालेलं आहे. ज्या ज्या वेळेस समतेचा विचार अडचणीत आला, ज्या ज्या वेळेस लोकशाही अडचणीत आली, ज्या ज्या वेळेस राज्यघटना अडचणीत आली, ज्या ज्या वेळेस काँग्रेस अडचणीत आली, त्यावेळेस विदर्भाची जनता भक्कमपणे काँग्रेसच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. हा इतिहास पुन्हा एकदा निर्माण होणार आहे, याचा आनंद आम्हा सगळ्यांना होतो आहे. आज राहुलजी गांधी आपल्याला येथे मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. आपण पाहिलं असेल, युपीएचं सरकार आदरणीय सोनियाजींच्या नेतृत्वाखाली होतं, डॉक्टर मनमोहन सिंगजी होते. आपल्याला अनेक हक्क त्यांनी त्यावेळेस दिले आणि अत्यंत अर्थव्यवस्था सुंदर पद्धतीने सांभाळली. त्यांनी जाती धर्माच्या नावावर मते मागितली नाही. या मंडळीनं, भारतीय जनता पक्षानं धर्माच्या नावावर मते मागून माणसा माणसामध्ये भेद निर्माण करण्याचं काम त्यांनी चालवलेलं आहे. ते रोजगारावर बोलायला तयार नाहीत, ते महागाईवर बोलायला तयार नाही, स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारावर बोलण्यास ते तयार नाही आणि अशा धर्माच्या नावावर मते ते मागतायत, असं चित्र आपल्याला दिसतंय. याला आपण फसायचं नाही आणि पुन्हा एकदा काँग्रेसच्या पाठीशी, आघाडीच्या पाठीशी आणि इंडिया अलायन्स जे आहे त्यांच्या पाठीशी आपल्या सगळ्यांना उभं राहायचंय. राहुल जी आलेत, त्यांचा प्रवास आपण सगळ्यांनी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत, मणिपूर पासून मुंबई पर्यंतचा प्रवास पाहिला. दहा हजार किलोमीटर ते चालले. दहा हजार किलोमीटर मध्ये जनतेशी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांनी आता आणली आहे गॅरंटी. जे आपल्याला पाहिजे ते ते धर्माच्या नावावर मतं मागत नाही, तर सर्वसामान्य माणसाला केंद्रीभूत मानून त्याचं जीवन चांगलं कसं होईल याकरता त्यांनी गॅरंटी आणलेल्या आहेत आणि हा हक्क आहे आपला, गॅरंटी ते देत आहेत आणि त्यामधून सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होणार आहे. त्याकरता आपण राहुलजींच्या पाठीशी राहायचंय, आघाडीच्या पाठीशी राहायचंय. पंजाला मतदान, पंजा पाहायचा बटन दाबायचं, लाखो प्रचंड मताधिक्यानं आपले उमेदवार विजयी करायचे, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.